इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्तीमध्ये पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांचे बँक अकाउंट व आधार माहिती अद्ययावत करण्याकरिता सर्वप्रथम एम एस सी ई पुणे हे गुगलमध्ये सर्च करावं. M S C E Pune dot in. त्यानंतर संबंधित वेबसाईटवर आपल्याला इयत्ता पाचवी आठवी शिष्यवृत्तीचे लॉगिन दिसेल, लिंक दिसेल, त्यावर क्लिक करावे. त्यानंतर ज्या वर्षीचे आपले प्रलंबित विद्यार्थी राहिले आहे त्यानुसार यादी आपल्याला प्राप्त आहे. त्यानुसार जर आपले दोन हजार चोवीसचे विद्यार्थी प्रलंबित असेल तर त्याकरिता दोन हजार चोवीसला आपल्याला क्लिक करावे लागेल. त्यानंतर वरील भागात आपल्याला शाळा लॉग इन दिसेल. त्यामध्ये आपला युडायस व ज्या वर्षी आपण फॉर्म भरले, विद्यार्थ्यांचे अर्ज ऑनलाईन केले, त्या वर्षीचा user I D password H M यांच्या मो मोबाईलला प्राप्त झाला असेल तो इथे प्रविष्ट करावा. त्यानंतर शाळा लॉग इन होईल. अशा प्रकारे शाळा लॉग इन झाल्यानंतर जोही विद्यार्थी संबंधित शिष्यवृत्तीकरिता पात्र झाला आहे, ज्याचे या नाव यादीमध्ये नाव त्रुटीमध्ये आले आहे, अशा विद्यार्थ्याच्या नावासमोर आपल्याला व्ह्यू ऑप्शनला क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही की शिष्य शिष्यवृत्तीधारक झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, परंतु या विद्यार्थ्याचे बँक डिटेल्स पूर्णपणे त्रुटीमध्ये असल्यामुळे या विद्यार्थ्याची बँक डिटेल्स भरायला इथे सांगित आहे. तर इथे तुम्ही जर पाहिलं, फिल डिटेल्स म्हणून एक ऑप्शन दिसत आहे, त्यामध्ये फिल डिटेल्सला क्लिक करायचं. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम, पहिले तर आपल्याला बँक डिटेल्स त्यामध्ये प्रविष्ट करायचे आहे आणि त्यानंतर आधार आधार माहिती प्रविष्ट करायची आहे. तर त्यामध्ये अकाउंट होल्डर नेम, आता अकाउंट होल्डर नेम हे विद्यार्थ्याचेच अकाउंट असावं. त्यानंतर ही सगळी माहिती जी आहे बँक खाते पासबुकवरूनच भरावी, तसेच सर्व माहिती इंग्रजी कॅपिटल अक्षरांमध्ये भरावी. त्यानंतर I F S C कोडमध्ये सुद्धा कॅपिटल अक्षरे व अंक यांच्या यां याप्रमाणे माहिती सादर करावी. त्यानंतर बँक पासबुकची फ्रंट जी पासबुकची झेरॉक्स आहे त्याला आपल्याला अटेस्टेड करून इथे अपलोड करायची आहे. आणि त्याचबरोबर आधार नंबर आणि किंवा आधार एनरोलमेंट नंबर जरी असेल तरी तो आणि त्याच्यासोबत त्याचा जो काही फोटो आहे आपल्याजवळ स्कॅन कॉपी आहे तीसुद्धा इथे अपलोड करायची आहे. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांचे जे आपल्या यादीतील प्रलंबित विद्यार्थी आहेत त्यांचे डिटेल्स आपल्याला या सदर पोर्टलला सदर वर्षानुसार लॉग इन करायचे आहे आणि त्यानंतर या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळू शकेल. अन्यथा ही सर्व माहिती एच एम शाळा लॉग इनवर प्रलंबित राहिल्यास ही माहिती कोणत्याही दुसऱ्या वेबसाईटवरून एंटर नाही होत, फक्त शाळा लॉग इनमधूनच आपल्याला प्रविष्ट करता येते. त्यामुळे सर्व शाळांची ही जबाबदारी आहे की ही माहिती त्यांच्या लॉग इनमधून प्रविष्ट करावी, अन्यथा स सदर विद्यार्थी या शिष्यवृत्ती लाभापासून वंचित राहतील व त्यास कारणीभूत शाळा शाळा प्रशासन कारणीभूत ठरेल.